यावेळी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष विनायक सांगळे यांनी आमदार माणिकराव कोकाटे यांनी राष्ट्रवादी परिवार संवादवेळी सिन्नरच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आम्ही कुणाशीही युती करणार नाही, सर्व निवडणुका स्वबळावर निवडून आणू या घोषणेचा पुनर्विचार करावा असा सल्ला देत आपल्या शैलीत आमदार कोकाटे यांचा खरपूस असा समाचार घेतला.
मागच्या आठवड्यामध्ये सिन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सिन्नरला आले. त्यावेळेला आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांनी जाहीरपणे अतिशय जोरात त्यांच्या बोलण्याच्या शैलीमध्ये सांगितलं की मी कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही पक्षाबरोबर आणि कोणत्याही माणसाबरोबर युती करणार नाही. तर ते आमच्या सगळ्या काँग्रेसजनांनी ती गोष्ट नक्कीच खटकलेली, कारण कालची विधानसभा जे आमदार कोकाटे साहेब राष्ट्रवादी काँग्रेसच्या सीटावरती निवडून आले किंवा ज्या तिकिटावरती निवडून आले त्या काँग्रेस पक्षाचे विधानसभेची जागा असतानाही आमचे सन्माननीय थोरात साहेब, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे पालकमंत्री भुजबळ साहेब आणि सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीने निर्णय घेऊन राष्ट्रवादी करता आणि कोकाटे साहेबांकरता ती जागा सोडण्याकरता कुठलेही आडेविडे घेतले नाही. दोन नंबरची गोष्ट महत्वाची त्याच्यात अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी करताना काँग्रेस पक्षाच्या सर्वसामान्यातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि आमच्या नेते मंडळींनी अतिशय चांगल्या पद्धतीने अहोरात्र प्रयत्नांची पराकाष्ठा करून तुम्हाला विधानसभेमध्ये पाठवण्यामध्ये काँग्रेस पक्षाचं योगदान हे तुम्हाला विसरून चालणार नाही. तीन नंबरची महत्वाची याच्यामध्ये गोष्ट जी आहे ती आहे की कालच्या निवडणुकीमध्ये किंवा कालच्या तुमच्या भाषणामध्ये तुम्ही एक प्रामुख्याने एक गोष्ट बोलले की आपल्या तालुक्याचा विकास हा विकास हा विकास हा निश्चितपणे तुमच्या माध्यमातून झाला असेल, आम्ही नाकारत नाही. म्हणजे याचा अर्थ गडाख नानांच्या वेळेला विकास झाला नाही का? तुकाराम सखाराम दिघोळे यांच्या वेळेला विकास झाला नाही का? नंतरच्या काळात तुमच्या काळात विकास झाला नाही का? नंतर शिवसेनेचे आमदार असतील राजाभाऊ त्यांच्या कामात काही, त्यांच्या काळात काही विकास काही थांबला का? असं काही तुमच्या मनात जर काही येत असेल तर तुम्ही त्याचं एक आत्मचिंतनाची गोष्ट कोणती आहे की तुम्ही ज्या वेळेला या तालुक्याने तुम्हाला भरभरून शिवसेनेच्या तिकिटावरती निवडून दिलं त्यावेळेला तुम्ही पाच ते सात वर्ष कुठल्याही प्रकारचा आमदार निधी सोडून कुठलाही निधी या ठिकाणी आणू शकले नाही. तुम्ही ज्या वेळेला राणे साहेबांबरोबर काँग्रेसमध्ये आले, काँग्रेसच्या विधानसभेची निवडणूक लढवली, काँग्रेस पक्षाच्या तिकिटावरती तुम्ही निवडून आले, त्या तिकिटावरती निवडून आल्यानंतर राज्यात आणि देशामध्ये काँग्रेसचं सरकार होतं आणि काँग्रेसचे आमदार असल्यामुळे इथं पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, यांनी या तालुक्याकरता भरभरून निधी दिलेला आहे. तो काही तुम्ही नुसते माणिकराव कोकाटे म्हणून निधी आलेला नाही. तुम्ही त्या काँग्रेस पक्षाचे निश्चितपणे त्यावेळेला विधानसभा सदस्य होते. आजही तुम्ही ज्या गोष्टीत बोलताय ते राष्ट्रवादी काँग्रेसचे तुम्ही विधानसभा सदस्य आहेत. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आहे, त्यामुळे तुम्हाला निधी आणता येणं शक्य आहे. त्यामुळे कालच्या निवडणुकीमध्ये तुमच्याबरोबर जे अहोरात्र रात्रंदिवस एक करण्याकरता काँग्रेस जन तो एकत्र होता, त्या काँग्रेस जनांना विसर पडून जर तुम्ही जर अशी जर या पद्धतीने जर तुम्ही वक्तव्य करत असाल तर ते वक्तव्य हे तुमच्याच विचारसरणीला आणि तुमची जी धर्माची भाषा आहे त्या धर्माच्या भाषेला लागून योग्य नाहीये, हे बाकी आम्ही तुम्हाला सांगतो. तुम्ही जर तुमची जर भूमिका जर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या संदर्भातली च्या व्यतिरिक्त जर तुमची शिवसेनेबद्दल जर तुमची भूमिका कठोर असेल का महाविकास आघाडीने आदेश दिला तरी आम्ही शिवसेनेबरोबर युती करणार नाही, तर आपल्या तालुक्यातली जनता आणि काँग्रेस जनाला आम्हाला मान्य राहील. कारण तुमच्या कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा प्रामुख्याने प्रबळ आणि मोठा मजबूत विरोधक जो होता तो शिवसेना पक्षच होता, त्यामुळे त्याचं काही गांभीर्य घ्यायचं काही काही का काम नाहीये. परंतु काँग्रेस पक्ष हा तुमच्याबरोबर सातत्याने तुमची पाठराखण करण्याकरता कायमस्वरूपी तुमच्या पाठीमागे उभा होता. अशा जर काँग्रेस जनांचा जर तुम्ही अपमान करत असाल तर तो तुमचा धर्म तुमच्या जवळ आहे. आमच्या आज काँग्रेस कमिटी ठरवलेलं आहे का एकदा तुम्ही बारकाव्याने आणि अतिशय चांगल्या विचाराने आणि एका नैतिकतेने जर विचार केला तर काँग्रेस जनांना तुम्ही बरोबर घेऊन निवडणुका लढवला तर आम्हाला सगळ्यांना परत आनंद होईल. परंतु जर तुमची एकला चलोची जर भूमिका जर असेल आणि एकट्यानेच तुम्हाला निवडणुका लढवायच्या असेल तर तुमचा धर्म तुमच्या जवळ, आम्ही आमचे काँग्रेस जन स्वबळावरती निवडणुका लढवायला तयार आहे. जर तुम्ही जर अशी जर भाषा वापरणार असेल तर तुम्ही पंचवीस हजार मतांनी निवडून नाही आलेले, याचं आपण निश्चितपणाने आत्मचिंतन केलं पाहिजे. कालच्या निवडणुकीत तुम्ही बावीसशे तेवीसशे मतांच्या पुढे निवडून आलेले नाहीये. त्या बावीसशे मतं तर आमच्या इथं बसलेले एवढ्यांचेच मतं तेवढे होतात. जर आम्ही जर प्रामाणिकपणा जर आमचा जर खिशात ठेवला असता तर तुम्ही आज आमदारही दिसले नसते. कालच्या निवडणुकीमध्ये जर आम्ही राष्ट्रवादीला जर जागा सोडली नसती तर कदाचित तुमची परवड झाली असती. आज कुठल्या ठिकाणी तुम्ही असते हे काही सांगता येत नाही. पण जर प्रामाणिकपणाचा जर जर परतफेड जर या पद्धतीने जर तुम्ही करत असाल तर येणारा काळ हा तुमच्याकरता आणि तुमचं भविष्य काळ हा चांगला राहणार नाही, हे बाकी मी प्रामुख्याने या ठिकाणी सांगतो.
खरं तर आता प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील येऊन गेले. पक्षाच्या वाढीसाठी हा प्रत्येकालाच अधिकार आहे, त्याचप्रमाणे आमच्या काँग्रेस पक्षाला पण अधिकार आहे. परंतु आमदार कोकाटेंनी जी वक्तव्य केलं तर मी कोणाशी युती करणार नाही, मी स्वबळावर लढवेल, परंतु त्यांना ह्या गोष्टीचा विसर पडला असेल का काँग्रेस पक्षाने आपल्याला जागा सोडली म्हणून आज आपल्याला आमदारकी मिळाली. मागच्या वेळेस आपल्याला अपयश आलं दुसऱ्या पक्षातून, तर आपल्याला यश हे काँग्रेस पक्षामुळे आलं, तर हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि अजूनही वेळ गेलेली नाही, त्यांनी अजून कुठेतरी त्यांच्या बैठकीत विचारविनिमय करून आणि जिल्हा अध्यक्षांना समोर बोलून आणि समझोता करून आणि आमच्या काँग्रेस पक्षाबरोबर आघाडी करावी अशी आमची इच्छा आहे. आणि नाही केली तर काँग्रेस काय एवढी दूध खुळी नाही की लोळी पांगळी नाहीये, ती सुद्धा स्वतःच्या हिमतीवर लढण्यास तयार आहे. प्रत्येक गणामध्ये प्रत्येक गटामध्ये ती उमेदवारी दिली तुम्हाला शाश्वती देतो, काँग्रेस पक्ष आज सदैव शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभे राहिलेला आहे. तो बीजेपी सरकारने की दोन हजार चौदाची घोषणा तुम्ही आज आठवा, पासष्ट रुपये पेट्रोल डिझेल होतं, पेट्रोल होतं आणि आज ते पेट्रोल एकशे दहा रुपये लिटर जात आहे आणि शेतकऱ्यांचं दूध आज बावीस तेवीस रुपये जात आहे. तेव्हा काँग्रेस पक्षच हात तारण्यासाठीच शिवसेनेची युती करून आज महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन केलंय आणि ते सरकार चालवत असताना जर तिन्ही पक्ष जर एकत्र येत असेल, ठीक आहे, तुमच्या एखाद्या पक्षाचा कुठं द्वेष असेल तर तो तुम्ही बाजूला ठेवा, पण राष्ट्रवादी पक्ष हा कायमस्वरूपी तुमच्या काँग्रेस पक्षाबरोबर राहिला आणि काँग्रेस पक्ष सुद्धा राष्ट्रवादी बरोबर राहिलेला आहे. तर या गोष्टी त्यांनी मी पुनर्विचार करावा आमदारांनी, ही त्यांना अशी विनंती करतोय शेवटची.
सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीची बैठक आपल्या तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय विनायक भाऊ सांगळे यांच्या अध्यक्षतेखाली विचारविनिमय करण्यासाठी भरवलेली आहे. आजच्या बैठकीचं वैशिष्ट्य सिन्नर नगरपालिका व सिन्नर पंचायत समिती व जिल्हा परिषद या विषयावर विनय विचारविनिमय करण्यासाठी बोलवले आहे. तर आता एक चार पाच दिवसापूर्वी तालुक्याचे आमदार सन्माननीय कोकाटे साहेब जे बोलले, त्यांच्या बोलण्याचा जो जो भाग होता तो कोकाटे साहेबांनी जरा थोडासा विचार करावा, कारण आपला जन्म, आपलं राजकारण हे काँग्रेस पक्षापासून झालेलं आहे. काँग्रेस पक्ष जर नसता, ब्याण्णव सालची निवडणूक तुम्ही आठवा, ब्याण्णव साली कोकाटे साहेब तुम्हाला या काँग्रेस पक्षानं आमदार आपला माणिकराव कोकाटे कोण आहे हे काँग्रेस पक्षानं तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. तर तुम्ही तालुक्यामधल्या काँग्रेस पक्षाला एवढं कमकुवत समजू नका. आमची पण स्वबळाची तयारी आहे, पण आमची एक इच्छा आहे की राष्ट्रवादी आणि काँग्रेस भविष्यामध्ये त्यांची दीर्घ, जसं आपलं आघाडी सरकार आहे, त्यांची दीर्घकाळ आघाडी राहो आणि दीर्घकाळ आपली युती टिकव अशी तुम्ही इच्छा ठेवा आणि येणारी जी निवडणूक आहे ती आपण सर्वांनी सामोपचाराने एकत्र लढवा अशी आमच्या काँग्रेस पक्षातर्फे आम्ही तुम्हाला परत कळकळीची विनंती करतो.
त्याच्या काँग्रेसच्या बैठकीच्या निमित्तानं आपल्या तालुक्याचे अध्यक्ष विनायक भाऊ सांगळे तसेच संतोष पाटील जोशी बोर्डे आणि सर्व पदाधिकारी, गेल्या बरेच दिवस या सिन्नर तालुक्यामध्ये काँग्रेस हा पक्ष खूप मोठा आहे याची प्रथम समोरच्यांनी विचारविनिमय करावा. काही लोकांना असं वाटत असेल का राष्ट्र आपला काँग्रेस पक्ष हा सिन्नरमध्ये नाहीये, पण त्यांनाही आपण सांगतो की मागच्या ज्या ट्रमला राष्ट्रवादी फक्त आठ दहाच लोक होतो आम्ही, तरी त्यांना आम्ही उमेदवारी दिली होती. आणि आता तर आमच्या संख्या खूप मोठे, बाळासाहेब थोरात हे महसूल मंत्री आहे, त्याच्यामुळं मी दोन चार दिवसापूर्वी निर्णय घेतला की काँग्रेसमध्ये जायचं आणि पश्चिम पट्टा काय चीज आहे ही सगळ्यांना आपण दाखवून देऊ. तसेच आपल्या असं माझं मत आहे का प्रत्येक गणामध्ये, गटामध्ये प्रत्येकाने कार्यकर्ता तयार केला पाहिजे. ज्यांनी ज्यांनी आता पदं घेतले, गण गट सगळे आपण कार्यकर्ते तयार करू आणि विनायक भाऊला खूप मोठी साथ देऊ. भविष्यात परत जर काँग्रेसचाच सिन्नर तालुक्यात उमेदवारी करायची ठरली विधानसभा, तर आपल्याकडे उमेदवार भक्कम आहे, याची तुम्ही चिंता करू नका, असे आपण समोर सांगतो.
सिन्नर तालुका भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची आज आढावा बैठक घेण्यात आली. या प्रसंगी सिन्नर तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय विनायक दादा सांगळे तसेच जे आमचे नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती झाली आहे या सर्वांचे मी सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने हार्दिक अभिनंदन करीत आहे. एक दोन दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब यांचा सिन्नर दौरा होता. या दौऱ्याप्रसंगी सन्माननीय आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांनी जे एक म्हणजे एकत्र निवडणूक न लढता आम्ही राष्ट्रवादी हा पक्ष स्वतंत्रपणे निवडणूक लढण्यास सिन्नर तालुक्यामध्ये तयार राहील. परंतु माझं असं म्हणणं आहे, आमच्या पक्षाचं असं म्हणणं आहे की आपण ही गोष्ट विसरून गेलेला आहे की ह्या काँग्रेस पक्षाने आपल्याला पहिल्यापासून तर शेवटपर्यंत साथ दिलेली आहे. तसंच सिन्नर नगरपालिकेचं इलेक्शन असो या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं इलेक्शन असो, ह्या प्रसंगी सिन्नर तालुका काँग्रेस हे आपलं अस्तित्व दाखवल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला जर युती करायची नसेल तर आपण ठामपणे आपला निर्णय मांडून द्यावा. तसेच आम्हाला जे आमचे वरिष्ठ काँग्रेसचे जे अध्यक्ष आहे, प्रदेश अध्यक्ष आहे, ते जे आम्हाला आदेश देतील त्या आदेशाचे पालन करण्यास सिन्नर तालुका काँग्रेस कमिटी सदैव तयार राहील.